श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त Shraddha या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी पूजेच्या दिव्यामध्ये काज काजळीला फुलांचा आकार आला तर काय घडते, काय संकेत आहेत, किंवा वेगवेगळे आकार येतात फुलांचे तर त्याचा काय संबंध असतो, याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. देवपूजा करत असताना दिवा लावला दिवा लावतो आपण. कधी कधी पाहतो की दिव्याच्या वातीवर कधी कधी काजळी आलेली असते, त्यावर फुलांसारखा आकार आलेला असतो. कधी कधी हा आकार कमळासा कमळाच्या फुलासारखा वाटतो, तर कधी तो गुलाबाच्या फुलासारखा वाटतो. दिव्यात हे काळ्या रंगाचे फूल का बनते आणि याचे महत्त्व काय आहे? कधी कधी दिवा शांत झाला की त्यानंतर हे फूल बनते, तर कधी दिवा सुरू असतानाच हे फूल तयार झालेले दिसते. हे फूल कशामुळे बनते, या याचा आपल्या आपल्या पूजेशी काय संबंध आहे, याची आज आपण संपूर्ण माहिती घेऊयात. तर दिव्यात फूल बनणे हे एक सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याचाच अर्थ असा होतो की आपल्या इष्ट देवांची कृपा आपल्यावर झालेली असते. आपण भगवंताची जे उपासना करीत आहोत ती भगवंतापर्यंत पोचत आहे आणि भगवंत आपल्यावर खूप खूप प्रसन्न झालेले आहेत, असे याचे महत्त्व आहे. तर दिव्यात हे फूल दररोज बनत नाही, हे फूल कधीतरीच दृ दृष्टीस पडते. दिवा आपण रोज लावतो, मग हे फूल का रोज बनत नाही असा प्रश्नसुद्धा अनेकांना पडत असेल. मग देवाची कृपा आपल्यावर नाही का, भगवंतांनी आपले पूजन स्वीकारले नाही का, असे आपल्याला वाटते. परंतु भगवंत कोणत्या प्रकारचे संकेत हे आपल्याला दररोज देत नाहीत. दोन चार दिवसात, आठवड्यात, महिन्यात भगवंत आपल्या प्रसन्नतेचे संकेत देतात. म्हणून दिव्यात फूल तयार झाले नाही तरी नाराज होण्याचे कारण नाही. दिव्यात जे फूल बनते त्याचे आपण काय करायचे, तर <clears throat> जे फूल बनलेले दिस दिसले तर ते अगदी आपण अलगद काढून घ्याय घ्यायचे आणि आपण दिव्यात जे तेल किंवा तूप टाकले असेल ते तूप किंवा तेल त्या दिव्यात मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळी आपण लावायचा. त्यामुळे भगवंताचा आशीर्वाद आपल्याबरोबर राहील. आपल्याला आसपास सकारात्मक ऊर्जा असलेले जाणवेल. आपल्याकडे सर्वजण आकर्षित होतील. आपले सर्व काम कामं बिना अडथळ्याचे व यशस्वीरित्या पूर्ण होतील. आपण जर हा टिळा कपाळाला लावला असेल तर कोणतीही वाईट ऊर्जा आपला पराभव करू शकत नाही. आपण अशा न नकारात्मक शक्तीपासून चार हात अगदी लांब असू शकतो. जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला पुढे जाण्यास कोणीही रोखू शकत नाही. तर असं या दिव्याच्या दिव्यामध्ये फूल बनते किंवा का काही चंद्रकोर बनते याचा संकेत हा असा आहे. देव आपल्याला आपल्या इष्ट इष्टदेव प्रसन्न होऊन इष्टदेवाची कृपा आपल्यावर झालेली असते. तर अशा प्रकारे ही माहिती तुमच्यापर्यंत मी आज पोहोचवली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.